नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता आपण जाणून घेणार आहे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आज दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजार भाव आणि आज सोलापूर मार्केटमध्ये नवीन कांद्याला काय दर भेटला, जुन्या कांद्याला दर काय भेटला, परत पांढऱ्या कांद्याला काय दर भेटलेला आहे आणि किती टक्के कांदा डॅमेज आहे, आवक काय आहे, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ शेवट पण बघा, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तर भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीये, त्यांना विनंती करतो चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काल रविवार असून सुद्धा आवक कमी आहे आणि आज सोलापूर मार्केटमध्ये एकशे सत्तर गाड्याची आवक सोलापूर मार्केटमध्ये झालेली आहे. त्यापैकी जवळजवळ बारा ते पंधरा गाडी ही पांढऱ्या कांद्याची आहे आणि तेवढ्याच गाडी नवीन कांद्याची आवक आहे. नवीन कांद्याची आवक भरपूर प्रमाणात कमी आहे आणि जुना कांदा आहे, जुना कांद्यामध्ये जवळजवळ चाळीस टक्केपर्यंत खराब कांदा आलेला आहे आणि एकंदरीत खराब कांद्याची जी काही प्रमाण आहे ते दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. त्यामुळे खराब कांद्याचे जे काही बाजारभाव आहे ते कमी भेटत आहे आणि ते कशा प्रकारे भेटत आहे आणि आज न एकंदरीत जुन्या कांद्याचं काय स्थिती आहे ते जाणून घेऊया. सोलापूर मार्केटमध्ये रोजच्या प्रमाणे बाजारभाव स्थिर आहे आणि सरासरी मार्केट आज चांगलंच आहे. भरपूर असे वक्कल आहे, वीस रुपयापेक्षाही जास्त गेलेलं आहे. वीस रुपयापासून ते पंचवीस रुपयापर्यंत बाजारभाव काही वक्कल गेलेले आहेत आणि सरासरी एक नंबर बाजारभाव अठरा रुपयापासून ते वीस रुपयापर्यंत सोलापूर मार्केटमध्ये भेटत आहे. आणि जे काही चांगला कांदा आहे, पूर्णपणे गुलाबी, डबल पत्ती, डॅमेज नसलेला, काजळी नसलेला, या कांद्याला सरासरी दोन हजार रुपयाच्या वरती बाजारभाव भेटतच आहे व्ही आय पी कांद्याला. आणि जे एक नंबर साईज आहे, एकसारखा निवड आहे, छाटणी आहे, तर त्याला अठराशे ते दोन हजार रुपये बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये भेटत आहे. आणि मुक्कल साईज कांद्याला सोळा रुपयापासून ते सतरा रुपयेपर्यंत आहे. परत मीडियम साईजला चौदा रुपयापासून ते सोळा रुपयापर्यंत आहे. आणि एकंदरीत आज बाजारभाव स्थिर आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जुन्या कांद्याचा बाजारभाव बघूया. जुन्यामध्ये खराब कांद्याचं प्रमाण आहे ते भरपूर आहे. त्यापैकी जो खराब कांदा जो आहे आठशे रुपयापासून सुरुवात आहे, चौदाशे रुपयापर्यंत बाजारभाव भेटत आहे. आणि नवीन कांदा सतराशे रुपयापर्यंत आज हायस्ट गेलेला आहे. एक दोन वक्कल अठराशे सुद्धा गेलेले आहेत. म्हणजे काही वक्कल चांगले आलेले आहेत सोलापूर मार्केटमध्ये नवीन कांद्याचा. आणि त्या शेतकऱ्यांना विचारलं असतं तर जो काही नवीन कांद्याचं जे काही प्रमाण आहे, जे काही उत्पादन आहे भरपूर प्रमाणात कमी असल्याचे सांगत आहे. तर पांढरा कांदा सोलापूर मार्केटमध्ये तीन हजार रुपयाच्या वरती एक नंबर बाजारभाव जात आहे आणि सरासरी दोन नंबर बाजारभाव आहे ते पंचवीसशे तीन हजार रुपयापर्यंत आहे. तरी चांगल्या कांद्याला म्हणजे पूर्णपणे पांढरा शुभ्र जो कांदा आहे त्याला चांगला रेट सोलापूर मार्केटमध्ये पांढऱ्या कांद्याला भेटत आहे. ही स्थिती सोलापूर मार्केटमध्ये आहे. तर येत्या स्थिती येत्या काळामध्ये काय स्थिती राहतील ह्याबद्दल आपण व्हिडिओ लवकरात लवकर बनवणार आहे. आज संध्याकाळपर्यंत व्हिडिओ होणार आहे. अगर तुम्हाला येत्या काळामध्ये बाजारभाव कसे राहतील, काय आवक राहील आणि किती प्रमाण नवीन कांद्याचं येऊ शकतो आणि जुना कांदा अजून किती आहे, सर्व माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला एकदा फॉलो करून घ्या आणि ज्या सबस्क्राईब करून घ्या. आणि विशेष म्हणजे ज्या शेतकऱ्यांना कांदा कधी विक्री करायचा आहे, केव्हा करायचा आहे, कुठे करायचा आहे, कोणाकडे द्यायचा आहे, हे सर्व माहिती पाहिजे असेल तर जॉईन बटनला जॉईन करून घ्या. तुम्हाला डायरेक्टली माझ्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्हाला सर्व गोष्टी माहिती पुरवली जाणार आहे. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.